मित्रांनो, अजून काय पालखी सोहळा संपला नाही बरं का. आमचे मित्र संजू भाऊ बघा, शरद भाऊ Garkal मंदिराकडे काय डोकू राहिले असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. मंदिरामध्ये उभे असलेल्या महिला बाहेर त्या नेमकं काय पाहत होत्या मला पण काही नेमकं समजाना. त्याच्यामुळे मी थोडा कॅमेरा झूम केला. बारकी पोरगी माझ्याकडेच पाहत होती. मग मी म्हटलं आता एक काम करू, या बायकांची जिकडे नजर आहे ना तिकडेच कॅमेरा फिरू. मग काय मी त्याच बाजूला कॅमेरा फिरवला. मग मला समजलं का हे बाया माणसं या बाबाकडे पाहत आहे. मला आहे ना नेमकं माहित नाही, पण बहुतेक त्या बाबाच्या अंगात maloba बिरोबा आले असतील, म्हणजेच त्याला देवाची हवा म्हणते. अशी ना जुनी प्रथा आहे. बरं ते जाऊ द्या. आमचा साना भाऊ ना देव घेऊन कवाचा उभा आहे. मी संजू भाऊला म्हणलो, तो साना दादा देव घेऊन कवाचा उभा आहे, देव आतमध्ये घे. मग आहे ना संजू भाऊनी देव पटापट आतमध्ये घेतले आणि देवांना त्यांच्या जागी बसवलं. त्या बाबाच्या अंगात आलेला देव काहीतरी म्हणतोय, तुम्ही ऐका. मित्रांनो म्हणा बोल maloba बिरोबा की जय. मी ना संजू भाऊला म्हणलो, तुम्ही म्हणाल नुसतं संजू भाऊ संजू भाऊ, कोण संजू भाऊ? मित्रांनो संजू भाऊ बघत समजलं ना तुम्हाला आता. त्याला मी म्हणलो झाले का देव व्यवस्थित ठेवून? तो म्हटला झाले झाले. मी नाही तर कॅमेरा फिरून फिरून लय वैतागलो. मग मी माझा मोर्चा जिलेबीवाल्याकडे वळवला. त्याचं जिलेबी काढायचं काम चालू होतं. मला आहे ना लय भूक लागली होती, पण हा भाऊ ना माझ्याकडे राग राग पाहत होता. समोर टोपीवाल्या बाबाची मस्त एक फुटेज घेऊन टाकली. भावानो यात्रेमध्ये किती गर्दी पहा जरा. माझा आहे ना यात्रेमध्ये फुटेज घ्यायचा दणका चालूच होता. एवढ्यात या पोराची नजर माझ्याकडे आली. लगेच माझ्याकडे तोंड करून उभा राहिला ना, तो माझ्या व्हिडिओ मध्ये आला तर लय खुश झाला. इकडे ना मस्त जिलेबी काढायचं काम चालू होतं. माझ्या तोंडाला लय पाणी सुटलं. जाऊ दे मरू दे, आता आपल्याकडे पैसेच नाही, चला गपचिप घरी. एवढ्यात माझी नजर दुकानाकडे गेली. मग काय दोस्तानो डावच पडला ना. माझी आई ना जिलेबी दहीवडे घेत. माझी पोरगी गोडीशेव खात खात माझ्यासमोर आली. मला जळवायसाठी दाखवत होती गोडीशेव. जाऊ द्या मित्रांनो, तुम्ही काय लोड घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. तुम्ही फक्त व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.